नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्याचा वैभवशाली गणेशोत्सव केवळ पुण्यापुरता मर्यादित राहिला नाही, तो अवघ्या जगाचं आकर्षण झालाय. हा उत्सव डीजे मुक्त आणि धार्मिक आणि आपल्या संस्कृती परंपरेप्रमाणे साजरा झाला पाहिजे. यासाठी यंदाच्या गणेशोत्सवात डीजेवर लावणाऱ्या गणेश मंडळांना जाहिरात स्वरूपात आर्थिक सहाय्य न करण्याची भूमिका पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन यांनी जाहीर केली आहे. समर्थ प्रतिष्ठानच्या ढोलताशा पथकाच्या वाद्यपूजन कार्यक्रमात बालन बोलत होते. खासदार मेधा कुलकर्णी, कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बालन म्हणाले, पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवाला 132 वर्षांहून अधिक काळ झालाय. स्वातंत्र्य चळवळीत जनतेने एकत्र येऊन लढा देण्यासाठी लोकमान्य टिळक आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही केले जात होते. मात्र अलीकडच्या काळात काही मंडळे मोठमोठ्या स्पीकर्सच्या भिंती उभारून त्यावर अश्लील गाणी लावून गणेशोत्सव साजरा केल्याचं आढळतं. यामुळे गणेशोत्सवाला गालबोट लागतोय. हे आपल्या संस्कृतीला शोभत नाही. त्यामुळे डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याची गरज असून त्यासाठी आता पावले उचलण्याची गरज आहे. गणेश मंडळे आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी माणिकचंद ॲक्सेसरीज आणि पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून जाहिरातीच्या स्वरूपात गणेश मंडळांना मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य केलं जातं. परंतु गणेशोत्सवाचं वैभव कायम राखण्यासाठी डीजेवर नको ती गाणी लावून बाप्पाचे पावित्र्य भंग करणाऱ्या मंडळांना यापुढील आर्थिक सहाय्य केलं जाणार नाही, असं बालन यांनी स्पष्ट करून हिंदू देवतांचा उत्सव हा धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला पाहिजे अशी भूमिका मांडली आहे. त्यांच्या या भूमिकेचं स्वागत होत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.